कॅनलवरून मोटर चोरी करणारी टोळी जेरबंद! कडेगाव पोलिसांची मोठी कारवाई, 17 मोटरीसह 1,61,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. कडेगाव पोलीस ठाणे हद्दीतील खेराड वांगी परिसरातील कॅनलवरील पाण्याच्या इलेक्ट्रिक मोटरी चोरी करणारी टोळी कडेगाव पोलिसांनी जेरबंद केली. दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 1 ते सकाळी 7 या वेळेत मोटारी चोरी झाल्याची फिर्याद दाखल झाली होती. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर व उपविभागीय अधिकारी विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे यांच्या पथकाने तपास करीत यश अजित माने, राहणार चिती, तालुका खटाव यास अटक केली. चौकशीत त्याने तीन बालकांसह मोटर व केबल चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी एकूण 17 इलेक्ट्रिक मोटारी आणि केबल मिळून 1,61,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.